5:30 पर्यंत. हे कुणाचे?
ए आतू, इकडे बघ. नैनिशाने लगेच चहा केला जायच्या आधी, तिला माहिती संध्याकाळी चहा लागतो मम्मीला. नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपण मस्त असं एन्जॉय करायला चाललो आहोत आणि इथे डेटला चाललो. डेटच म्हणता ना नैनिशा?
येस, आम्ही चाललो डेटिंग.
हां, डेटला चाललो आहोत पल्लवी दिदी बरोबर. मम्मी पप्पा, गुड्डू पण येतोय. गुड्डू बाबा केलं गुड्डू.
तर आमचीच होती, पण मी मागे लागली मला सांग ना.
काय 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 काय?
तर आम्हीच चाललो होतो, मी आणि माझी दीदी खरी डेटिंग, पण तू मागे लागली.
खरी आमची होती.
मी मागे लागली. काही एक दिवस असावा. हे बघा, आज ना आम्ही आमच्या मोठ्या मुलीबरोबर डेटिंगला चाललो आहोत. म्हणजे ना आमची आईवडिलांची मुलीबरोबर डेटिंग आहे. आज डेट करत आहोत आणि एन्जॉय करणार आहोत फुल अगदी. असे हे सुवर्णक्षण ना थोडेसे आपल्या आयुष्यात असावेत. त्यामुळे ना दीदी म्हटली चला म्हणे आज आपल्याला जायचंच आहे. तिच्या पप्पांना ना कपड्यांची खूप हौस आहे, म्हणजे नवीन कपडे घ्यायची. तर ती म्हटली पप्पांचं ना बड्डे गिफ्ट राहिलेलं होतं, महिना दीड महिना झाला, पण मला घ्यायचं आहे म्हणे. खैरनार सर उद्या ना नाशिकला जाणार होते, मग त्यामुळे दीदी म्हटली की आज आपण जाऊन या. मग आलो होतो आम्ही फिनिक्स मॉलमध्ये. सरांना दोघी मुली लागतात सोबत, तर त्यामुळे म्हटलं जाऊ द्या, आता ताई तर नाही येऊ शकत, ती जरा लांब आहे, रावेतला आहे, त्यामुळे मग दीदीबरोबर आलो, म्हणजे पिंपरी चिंचवडला. मॉलमध्ये एक बहाणा होता, पण ना आम्हाला एकमेकांबरोबर वेळ घालवायचा होता, दीदीबरोबर वेळ घालवायचा होता. छानसं आपली सगळ्यात मोठी मुलगी ही, मी नेहमी म्हणते आपले मुलं मोठे झाले की ते आपले आईवडीलसारखे होतात आणि खरंच अगदी तशाच पद्धतीने आमची दीदी, निखिल, ताई सगळे वागतात. अगदी हात धरून कधी कधी ती नेत असते. तर आता इथे यांना कपडे घ्यायचे आहेत, तर मध्ये आता आम्ही आलेलो आहोत.
फुल ट्रॅक पॅन्ट बघायची आहे का? काही फुल घ्यायच्या, काही स्मॉल घ्यायच्या.
हां,
काय घ्यायचं आहे पप्पांना?
Track pants.
track pant, track pant.
तर आता इथे बघा, आम्ही लहान असताना मुलांना घेऊन यायचो मॉलमध्ये. म्हणजे पूर्वी दुकानं होती, नंतर मॉल आले काही दिवसांनी, मुलं असतानाही मॉल होता नंतर, पण आमच्या बजेटप्रमाणे आम्हाला घ्यावं लागायचं. तर आता इथे तशी कंडिशन नाही आहे, मुलं छान असे कमवते झालेले आहेत आणि ते म्हणता आता मम्मी पप्पा अजिबात काटकसर नाही करायची आणि हवं ते हवं ते घ्या, हवं तसं जगून घ्या.
त्याला ते खाली आहे, पण तुम्हाला चांगली दिसते म्हणे.
छान वाटते ती.
ठीक आहे, ठीक आहे. मग आता काढ, कोणतं काढायचं?
ही? हा लार्ज
थांब थांब.
हा हा, आवडला.
ना?
हां, हा, एक्सेल
XL आहे ना? हा तर आवडला.
हां हां, छान आहे.
हा.
तो मला एवढा काय सोसो आहे, ठीक आहे. हं? तुला आवडला का?
सो आहे. कितीच आहे, ठीक आहे ना.
हा पण छान आहे.
खैरनार सरांची शॉपिंग बघा किती झाली.
तुम क्यों क्यों जलते हो?
काय काय काय?
तुम क्यों जलते हो?
आता तुम्हाला आवडलाय म्हणजे.
दीदी म्हटली बिलं व्यवस्थित ठेवा म्हणे, मग नंतर कसं आहे चेंज जर करायचं असेल तर कामात येईल, बिल तुमच्या जवळच ठेवा, म्हणजे तुम्ही नाशिकलाही चेंज करू शकता.
Thank you, thank you, thank you.
आहा, मजा.
Yes, मज्जाच मज्जा. भारी.
खरंच मला अभिमान आहे, माझी सून, मुलगा, माझ्या दोघं मुली, जावाई सगळे अगदी प्रेमळ आहेत. आणि म्हणजे काही वस्तू घेतल्या म्हणूनच प्रेमळातच माझ्या सगळ्या मुलांचा स्वभाव हा सगळ्यांवर प्रेम करण्याचा आहे.
काय गं मम्मी, तुमको क्या करली शॉपिंग?
नको म्हटलं, पप्पांना झाली ना शॉपिंग, आता मला कशाला शॉपिंग, बस झालं म्हटलं आता एवढं, आणि दरवेळेसच घ्यायला पाहिजे असं काही नसतं म्हटलं. आता आलो आहोत मस्त असं बर्गर खायला. खैरनार सरांना हे बर्गर खूप आवडतं, त्यामुळे दीदी जेव्हाही मॉलमध्ये आम्हाला घेऊन येते ना त्यावेळेस पहिले बर्गर ऑर्डर करते. त्यांनी कोक वगैरे मागवला पण मला नाही चालत, डायबिटीज असल्यामुळे. बर्गर खूप छान आहे आणि एवढ्या बर्गरवर तर माझं पोटच भरणार आहे, मला माहिती आहे. ब्लॉगमध्ये मी जे दाखवलं आहे तसे प्रसंग खरं तर सगळ्यांच्याच आयुष्यात येत असतील, परंतु ह्या आठवणी खूप सुंदर असतात आणि खूप जपायसारख्या असतात, म्हणून म्हटलं आपल्याबरोबर ह्याही शेअर करूयात.
चला, मस्त असं खाऊन झालेलं आहे आणि आता निघालो घरी.
म्हणतात ना कर्म आहे तर कर्म आहे, फिरून परत आपल्याकडेच येत असतं. तर जसं तुमचं कर्म असेल त्याप्रमाणे मला तर वाटतं पूर्वजन्माची पुण्याई म्हणूनच मला असं हे सर्व कुटुंब मिळालेलं आहे.
Thank you very much.
date आपली पूर्ण झाली.
हा,
मध्ये या पप्पा,
धन्यवाद.
उद्या या.
येस, धन्यवाद.
चला घरी,
चला घरी, चला घरी.
नाही नाही नाही.
आम्ही घरी चाललो आता, तुम्ही जा.
ओके, बाय.
तुम्ही चालले तुमच्या घरी?
येस, आम्ही आमच्या घरी चाललो, उद्या भेटूया.
Bye bye
See you tomorrow.
Bye. Okay, चलो, thank you.
bye bye.
Bye bye.
नको येऊ ना घरी?
नाही हो, नाही नाही, काय नाही.
हां, घरी नको येऊ ना?
तिचं घर आमच्या घराच्या जवळच आहे, पण म्हटलं घरी येऊ का, अंधार पडलाय. ती म्हटली नको नको, त्यांना सवय असते ना, आता पुण्यात काय 11 आणि 10 काहीच वाटत नाही. तर ती आता तिच्या घरी गेली, आम्ही आमच्या घरी गेलो. आणि असा छोटासा व्लॉग मी आपल्याबरोबर आनंदाचा शेअर केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये. बाय.